कामगार सेनेच्या जिल्हा उपप्रमुखपदी रफीक शेख यांची निवड. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी चळवळीच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे व सध्या शिवसेना उबाठा पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून कार्यरत असलेले रफीक शेख यांची नुकतीच एका कार्यक्रमादरम्यान शिवसेना उबाठा पक्षाच्या कामगार सेनेच्या जिल्हा उपप्रमुखपदी निवड करण्यात आली असून पक्षात उत्कृष्ट शिवसैनिक म्हणून उल्लेखनीय कामगिरी करत असल्याने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या मार्गदर्शनात जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन रफीक शेख यांची नियुक्ती केली आहे.
नमस्कार, मी शेख रफीक शेख करीम. हे सगळं नेता मंडळीला सगळ्याला माहीत आहे का मीने शेतकरी चळवळमध्ये सतरा अठरा वर्ष काम केले व गोरगरीब गरिबाचे व शेतकरी, शेतमजूर व इतर कामं करायसाठी अनेक वेळी मावर गुन्हेसुद्धा दाखल झाले. काय हरकत नाही. माझ्याजवळ तुमची माहिती करता माझ्याजवळ एक गुंठासुद्धा जमीन नाही, तरी पण मी शेतकरी चळवळीसाठी धडपड करतो का बा. <coughs> आणि या शेतकरी चळवळमध्ये मोठं करायच्या वेळी जर कधी नेत्यावर बी संकट आला तर त्याची खांदाला खांदा लावून, नेत्याचे खांदाला खांदा लावून उभा राहिलो. काही वेळ जमीनमध्ये गळून चार तास आंदोलन केले. काही वेळ राजूरची पुलात नवीन करायसाठी चार तास पाण्यात कडकडी थंडीमध्ये बसलो. ते पूल झालं तयार मला वाटते. और हे अकोला तुरुंगामध्ये गेलो मी अकरा दिवस का बारा दिवस शेतकरी चळवळीसाठी. जेव्हा आमच्या नेत्यावर कोणतं संकट आला होता आंदोलनमध्ये, तेव्हा अंगावर पाच लिटर डिझेल घेऊन मीने माझी कामाची पावती दिली व शेतकरी नेते व शेतकरी संघटना हे आमचे परिवार आहे आणि परिवार बोलून मी एवढे वर्ष कामं केले. तरी मला आमची काही आतली भानगड आहे, त्यामुळे मला सोडायचं काम पडला, मी सोडून दिली. कारण काय, पहिले सारखी चळवळ आता राहिली नाही, आता वळवळ झाली ती. मग सोडल्यानंतर काही दोन चार महिने मी घरी राहिलो. मग शिवसेना उबाठाचा मला संदेश मिळाला का रफिक भाऊ, तुमच्यासारखे लोक घरी बसल्यापेक्षा कोण पक्षामध्ये व चळवळमध्ये यावं आणि लोकांचे काम करायची तुमच्यामध्ये धडपड आहे. म्हटलं काय हरकत नाही. <clears throat> तर आता काही दिवस पूर्वी मीने शिवसेना उबाठामध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर आता पक्षाचा आदेश आला का ब रफी भाऊला आपल्याला जबाबदारी द्यायची. त्या आदेशवर, त्या जबाबदारीवर आमचे जालंधर भाऊ बुधवत व आमचे ताई जयश्री ताई यांच्या नेतृत्वात माझी काल म्हणजे सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी कामगार जिल्हा उपप्रमुख याची नियुक नियुक्ती झाली. आणि मीने त्यांना भाऊला सांगितलं, म्हटलं भाऊ तुम्ही ना मावर विश्वास धरलेला आहे, त्या विश्वासवर शेवटला मी खंबीरपणानं खरा उतरीन आणि या आपल्या पक्षाला जसं संघटना आपण वाढली तसं आपल्या पक्षाला वाढण्या मोठा करण्यासाठी मा जीव गेला बेहतर, पर मावर असा कोणत्या प्रकारचा डाग व धब्बा मी सहन लागणार नाही, मी तुम्हाला ही खात्री देतो. आणि अजून जाता जाता मग तुम्हाला तुम्हाला हे सांगतो, काही लोक म्हणतात रफिक भाऊ म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. बरोबर आहे, कारण का शेतकरी असो इतर कोणी बी असो, एक कॉल रातचा बेरातचा दोन वाजता पाच कधी बी फोन आला तुमचा सक्का भाऊ रातचे दोन वाजता येणार नाही, पण मी त्याची मदतीसाठी बरोबर पोहोचतो. पर याच्यात पुन्हा आम याचे आपले शिवसेना उबाठाचे जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते आहे, कार्यकर्ते, मी हे सगळ्याचा आभार मानतो. जालंधर बुधवार ताई यांचासुद्धा मी आभार मानतो. और मी माझी दोन शब्द इथे संपवतो. नमस्कार.